मित्रांनो, गुड इव्हनिंग सर्वांना. आज मित्रांनो, मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात? आज होता संडे. तर मित्रांनो, आपण एका आज एवढेच छान टॉपिकवरती बोलणार आहोत, व्यसन. मित्रांनो, व्यसनेबद्दल मला दोन तीन चार लोकांनी मला दादा बोलले की व्यसनेवरती लेख वगैरे लिह किंवा व्यसनेबद्दल काही चार शब्द सांगा. तर मित्रांनो, मी चार शब्द तुम्हाला मी सांगतो की एवढं म्हणजे मी मोठा तज्ज्ञ नाही आहे, परंतु मला जे कळतं मित्रांनो. तर दादांनो, सर्वांना माझे फेसबुक फ्रेंड्स, मित्र मैत्रिणी, वडीलधारी माणसे सगळे, म्हणजे सर्व काही त्यांना म्हणजे माझा नमस्कार. तर सर्वांना माझ्या सांगण्याची एकच विनंती की व्यसन करू नका. व्यसनेपासून सर्व नुकसान होतंय. दारू आजकाल मित्रांनो खूप मुलं म्हणजे कमी वयस्कर मुलं ड्रग्स वगैरे लेतात, सिगरेट महागडे महागडे सिगारेट पितात, अजून खूप खूप व्यसनं करतात मित्रांनो. तर माझे हात जोडून सर्वांना विनंती की व्यसन करू नका, आपल्या परिवाराला धोका देऊ नका. आपण म्हणजे तुमच्यावरती, आपल्यावरती आपला परिवार मित्रांनो निर्भर असतो खूप. म्हणजे आपण करते असतो किंवा परिवारातली मुलं असतो, तर आपल्यावरती आपल्या आईवडिलांच्या खूप आशा असतात की आपली मुलं, आपला नवरा, आपला मुलगा, आपला भाऊ, आपला एक म्हणजे एक चांगला व्यक्ती म्हणून घडावं, चांगलं आयुष्य जावं त्याचं, त्याचं म्हणजे शरीर चांगलं राहावे. तर प्रत्येक आपल्या घरातल्या व्यक्तींची अपेक्षा असते मित्रांनो. तर मित्रांनो, माझी कळकळीची विनंती तुम्हाला सर्वांना हात जोडून, एक आपला तुमचा फौजी भाऊ Somnath Taware, तर एक विनंती करतो की व्यसन करू नका. हे ड्रग्स वगैरे खूप घाण आहे मित्रांनो. ह्या व्यसने तुमचा जीव घेण्या व्यसनी आहेत मित्रांनो. अक्षरशः मी सांगतो, खरं सांगतो, कारण मी माझ्या डोळ्याने पाहिल्यात लोकांना ह्या, की अक्षरशः हे लोक आहे ना, म्हणजे त्यांचे एक पूर्णपणे हे मरण निश्चित आहे मित्रांनो. तर माझं सर्वांना कळकळीची विनंती, प्रत्येकाचा परिवार असतो आणि प्रत्येकाला वाटतं की आपले परिवारातले सदस्य सर्व चांगले असावेत. तर भावांना माझीच प्रत्येकाला विनंती की वडिलोपार्जित लोकांना, की एवढा मी मोठा नाही आहे आणि जे पण कोणी व्यसन करते, माझा व्हिडिओ पाहते, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा की व्यसन नाही केली पाहिजे. तर प्रत्येकाने एक म्हणजे निरोगी आयुष्य जगलं पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही म्हणाल की हा फौजमध्ये हा दारू वगैरे पित असेल. मित्रांनो, अजूनपर्यंत मी कधी एक थेंबसुद्धा पिलो नाही, की म्हणजे मला माहीतसुद्धा नाही की दारू कसली टेस्ट असते मित्रांनो. की मला आत्ता म्हणजे मित्रांनो 18 वर्ष पूर्ण म्हणजे झालेत. तर मित्रांनो, मी अजूनपर्यंत एक थेंबसुद्धा पिलेलो नाही आणि पिणार पण नाही मित्रांनो. व्यसन हे कधीच चांगले नसते.
तर मित्रांनो, माझं सांगायचं तात्पर्य एवढंच की मी मोठा मोटिवेशनल वगैरे किंवा म्हणजे हे देत नाही आहे, पण एवढा मोठा मी ज्ञानी नाही आहे, पण पांडुरंगाच्या आशीर्वादाने मला काही चार शब्द सुचले ते मी आपणास सांगितले सर्वांना. आणि माझी कळकळीची नम्र विनंती, अगदी म्हणजे संध्याकाळचा टाईम आहे मित्रांनो, तर आपण सर्वांनी की ह्या गोष्टी व्यसनेपासून दूर राहा आणि यातून काहीच मिळत नाही. आपले बालबच्चे, लेकरं, आपला परपंच, संसार, त्याच्याशी आपण एकनिष्ठ राहा आणि आपलं आयुष्य घडवा मित्रांनो. चला मित्रांनो, खूप व्हिडिओ मोठा होतोय, तर मित्रांनो, व्हिडिओ मोठा होतोय आणि तुम्हीच कंटाळता परत की व्हिडिओ पाहायला. तर मला सांगत जा मित्रांनो, असे कोणत्या नवीन नवीन टॉपिकवरती व्हिडिओ बनवायला वगैरे, तर मी नक्की बनवत जाईल. की मला थोडंफार मित्रांनो कळतोय, पांडुरंगाच्या आशीर्वादाने मला थोडंसं देवाने निर्व्यसनी ठेवलं आहे आणि काही गोष्टीचं म्हणजे देवाने थोडंफार म्हणजे नॉलेज दिलेलं आहे, तर मी ते सत्कर्मी लावण्याचा प्रयत्न करील. तर मित्रांनो, thank you so much, धन्यवाद. तर आपला आशीर्वाद, सपोर्ट माझ्या पाठीशी राहू द्या. आणि मित्रांनो, काही मित्र फॉलो करत नाही माझ्या पेजला, तर मित्रांनो, प्रत्येकाने फॉलो करा. काय पैसे लागत नाही. एक फौजी भावाला सपोर्ट करा, आपल्या देशाचं रक्षण करणाऱ्या आपल्या फौजी भावाला, सोमनाथ तावरेला सपोर्ट करा. आणि मला म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचे की जे काय म्हणजे माझ्या हातून बाबा जे काय म्हणजे मला जास्तीत जास्त लोकांना चांगलं सांगायला आवडतं, तर ते मी कायम ते काम करत राहील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय भारत.